नमस्कार मैत्रिणींनो, तर श्रावण शुक्रवारी आपण हिंदू मराठा लोकांनी ही पूजा का करायची असते ते आत्ता थोडक्यात जाणून घेऊया. तर श्रावणात ज्येष्ठ गौरीचं आगमन होते. मग प्रत्येक प्रांतात किंवा प्रत्येक धर्मात त्याचं ज्येष्ठ गौरीचं स्वागत किंवा तिचं पूजन हे वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जाते. आता उदाहरणार्थ मला एकच माहिती आहे ते सांगते मी तुम्हाला. ज्येष्ठ गौरीचं आगमन झाल्यानंतर ज्येष्ठ गौरीचं पूजन कसं केलं जाते, एक आपलं आणि एक ब्राह्मणांचं. ब्राह्मणांच्यात मंगळागौर पूजली जाते, ते पण ज्येष्ठ गौरीची पूजनच असते. म्हणजे ते प्रत्येकजण ब्राह्मणी लोक नवीन जोडप्याचे ती मंगळागौर करतात, जे यांच्यात प पूर्वापार मंगळागौरीची पद्धत आहे ती करतात. पण आपल्या मराठ्यांच्यात मंगळागौर साजरी केली जात नाही. तर आप म्हणून आपण काय करायचं असतं, आपल्या शुक्रवारले शुक्रवारला खूप महत्त्व आहे शुक्रवारचं. तर त्यामुळं आपण पुरणाचा नैवेद्य पुर पुरणवरणाचा नैवेद्य शुक्रवारचा कंपल्सरी असतोय. आणि ही पू पूजा ही तिन्ही सांजेलाच करायची असते. आणि कसं असते, आता एक सव्वा महिना म्हणजे आता श्रावणात ज्येष्ठ गौरीचं आगमन होते आणि ते ज्येष्ठा जाती कधी गौरीपूजन असते, गौरी आव्हान, त्या दिवशी मध्यान्हीला ज्येष्ठ गौरा ज्येष्ठ गौराई आपल्या इथून निघून जाते घरातून. ज्येष्ठ गौरा म्हणजे ती खूप चांगली आहे, पण तिला दरिद्रीचं पण स्थान दिलेलं आहे. म्हणून ज्येष्ठीला क प्रार्थना करायची असते एक सव्वा महिना हे आपण, की तू जाताना आमच्या घरातली जी दरिद्रतापणा आहे तो तुझ्यासोबत घेऊन जा, आमचं घर सुखसमृद्धीनं भरून जाऊन दे, असं तिच्याकडं मागणं मागायचं असते. आणि मग त्या त्या मनोभावा भावनेनंच ही पूजा करायची असत्या. म्हणून त्या दिवशी ह्या शुक्रवारचं कसं असते, आता म्हणजे फोटो जी पुजतात तो मगाशी मी माग मागच्या व्हिडिओ सांगितलं आहे, नरसिंहाच्या ह्याचा फोटो एक असतो, त्याच्यात सगळं ज्येष्ठेचं असते ते. तो जी फोटो पुजतात तो दर शुक्रवारी पूजायचा असतो. तिन्ही सांजेला पुरणाच्या मुटक्यांचा नैवेद्य करायचा असतो. पुरण शक्य नसेल, बाबा परिस्थिती एकदमच ही असेल आणि पुरण शक्य नसेल किंवा एखाद्या वेळेस आपण पुरण केलंच नसेल, तर तेव्हा त्या दिवशी काय करायचे, रव्याच्या रव्याचं साखरेच्या पाण्यात रवा मिक्स करून शिऱ्यासारखं करायचं आणि त्याचे पाच मुटके बनवायचे. एकतर शिऱ्याचे अपवाद शिऱ्याचे करायचे, जर परिस्थिती नसेल किंवा कुठंतरी गेला आणि वेळ झाला तुम्हाला तर ते शिऱ्याचा उपयोग नाही, तर शक्यतो पुरणच घालायचं दर शुक्रवारी. पुरणाचं पुरण घालून तेवढंसंच मुचके पाच मुटक्याचं घातलं तरी चालते. आणि मग तेच पुरण वरण भाताच्या ताटाला लावायचं. गोडाचं काय तुम्ही दुसरं करणार असाल तर करू शकताय. माझं कसं खीर शिरा वगैरे असं काहीतरी वेगळं वेगळं शुक्रवारचं असेल, त्याचा काही प्रश्न नाही. गेल्या वेळेस माझा पहिला पुरणवरणाचा नैवेद्य पूर्ण झालेला आहे, पूर्ण <clears throat> पंचपक्वानाचं थाळी माझी झालेली आहे. <clears throat> त्यामुळे आता काय माझं तसा नैवेद्य असेल नसेल, ऑर्डर असेल तर नक्कीच करणार मी. पण शिरा आज तरी खिरीचा प्रसाद आहे आज संध्याकाळी, तर ती तिन्ही संध्येला पू पूजा करायची. ज ब्राह्मण त्यांच्या पद्धतीनं ज्येष्ठ गौरीचं पूजन मंगळवारी करतात, पण आपण मराठी लोकांनी दर शुक्रवारी ही पूजा करावी, हे ना सुखसमृद्धी येते आणि आपले ज्येष्ठ गौराई आपल्या घरातली दरिद्रता ती तिच्यासोबत घेऊन जाते आणि सुखसमृद्धीने पुढचा काळ आपला सुरू होतोय. माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आवड असेल तर शेअर, लाईक वगैरे काहीतरी करा. काही चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.